माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवले. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज कृष्ण जागर, कृष्णाचे गवळण. दुधाचे मडके शिंक्यावर ठेवले, दुधाचे मडके शिंक्यावर ठेवले, शिंकेच आले ना ग बाई बाई, शिंकेच आले ना, शिंकेच आले ना ग बाई बाई, शिंकेच आले ना. हा यशोदेचा काना माझ्याशी बोले ना, माझ्याशी बोले ना ग बाई बाई, माझ्याशी बोले ना. दुधाची मडकी शिंक्यावर ठेवली, दुधाची मडकी शिंक्यावर ठेवली, शिंकेच आली ना ग बाई बाई, शिंकेच आली ना. हा यशोदेचा काना माझ्याशी बोले ना, माझ्याशी बोले ना ग बाई बाई, माझ्याशी बोले ना. हातात घेतला रैनी दोर, घुसळण करते दिवसभर. हातात घेतला रई आणि दोर, घुसळण करते दिवसभर. लोणीच येईना ग बाई बाई, लोणीच येईना, लोणीच येईना ग बाई बाई, लोणीच येईना. हा यशोदेचा काना माझ्याशी बोलेना, माझ्याशी बोलेना ग बाई बाई, माझ्याशी बोलेना. दुधाची मडकी शिंक्यावर ठेवली, दुधाची मडकी शिंक्यावर ठेवली, शिंकेच आली ना ग बाई बाई, शिंकेच आली ना, शिंकेच आली ना ग बाई बाई, शिंकेच आली ना. हा यशोदेचा काना माझ्याशी बोले ना, माझ्याशी बोले ना ग बाई बाई, माझ्याशी बोले ना. उभी होती दारावर, उभी होती राधा दारावर, कृष्णाकडे बघते गुरु गुरु, कृष्णाकडे बघते गुरु गुरु. तिचे पापणीच आले ना, तिचे पापणीच आले ना ग बाई बाई, पापणीच आले ना, तिचे पापणीच आले ना ग बाई बाई, पापणीच आले ना. हा यशोदेचा काना, हा यशोदेचा काना माझ्याशी बोली ना ग बाई बाई, माझ्याशी बोली ना, माझ्याशी बोली ना ग बाई बाई, माझ्याशी बोली ना. दुधाची मडकी शिंक्यावर ठेवली, दुधाची मडकी शिंक्यावर ठेवली, शिंकेच आले ना, शिंकेच आले ना ग बाई बाई, शिंकेच आले ना. हा यशोदेचा काना माझ्याशी बोले ना, माझ्याशी बोले ना ग बाई बाई, माझ्याशी बोले ना. कृष्ण आहे बाई साधा, कृष्ण आहे बाई साधा, रंगाने आहे काळा, रंगाने आहे काळा, पण दिसतो कसा ग भोळा, पण दिसतो कसा भोळा.
शिंकेच आली ना ग बाई बाई, शिंकेच आली ना, शिंकेच आली ना ग बाई बाई, शिंकेच आली ना. दुधाची मडकी शिंक्यावर ठेवली, दुधाची मडकी शिंक्यावर ठेवली, शिंकेच आली ना ग बाई बाई, शिंकेच आली ना. हा यशोदेचा काना माझ्याशी बोलेना, हा यशोदेचा काना माझ्याशी बोलेना ग बाई बाई, माझ्याशी बोलेना. एका जनार्दन गवळण राधा, एका जनार्दन गवळण राधा, श्रीकृष्णाची लागली राधा, श्रीकृष्णाच्या लागली नादा. रस्त्याने बोलना ग बाई बाई, रस्त्याने बोलना, रस्त्याने बोलना ग बाई बाई, रस्त्याने बोलना. हा यशोदेचा काना, हा यशोदेचा काना माझ्याशी बोलेना ग बाई बाई, माझ्याशी बोलेना. हा यशोदेचा काना माझ्याशी बोलेना ग बाई बाई, माझ्याशी बोलेना. दुधाची मडकी शिंक्यावर ठेवली, दुधाची मडकी शिंक्यावर ठेवली, शिंकेच आली ना ग बाई बाई, शिंकेच आली ना. हा यशोदेचा काना माझ्याशी बोलेना बाई बाई, माझ्याशी बोलेना. हा यशोदेचा काना माझ्याशी बोलेना ग बाई बाई, माझ्याशी बोलेना. श्रीकृष्ण भगवान की जय.